गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर सकाळच्या वाजलेत 7:30 आणि आहे आज पुण्यातलं वातावरण हे. हलकं हलकं सूर्य दिसायला लागले, बघू शकता लालसर. सकाळी सकाळी कबूतर चिमण्यांचा खूप आवाज येतो आमच्या इथे. वरती कबूतर आहेत, नाहीतर चिमण्यांनी घरटं बनवले वरती, बघू शकता. आत्ता सोडून गेले इथून ते. आणि खूप छान वाटतं सकाळ सकाळचं वातावरण हे. असं वाटतं बघतच राहावं. तर आज सकाळ 7:30 वाजले, साहेबांचा डबा बनवायचा आहे. चला तर मग आता मी नाश्ता करते, नाश्ता बनवायचा आहे. तर चला आज डब्याला साहेबांच्या ना मिक्स भाजी बनवायची. गॅस ऑन करून कढई ठेवली मी. पहिल्यांदा थोडा कांदा भाजून घेऊयात. एकदम साधी सोपी भाजी आहे मिक्स, सगळ्यांच्याच घरी बनते. मिक्स भाजी ना आमच्या शिवमला खूप आवडते, त्याच्यामुळे मिक्सच बनवत राहते मी. थोडा लसूण पण घातला आहे, मोठा मोठा एकदम ना मी असं बारीक करून घेतला आहे. थोडी अशी फोडणीसाठी ना मोहरी घालूया आपण, थोडेसे जिरे, थोडंसं हिंग घालायचं आणि हा टमाटर बारीक करून घेतला ना ते घालूया. थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. मीठ घातलं ना आपला टमाटर लगेच शिजतो. वरतून एक चम्मच थोडं तिखट, घरचा मसाला आहे तो वापरायचा.
हे लाल तिखट आहे, हे एक चमच वापरायचं. हे कलर येण्यासाठी असते. बघू शकता, आपला सगळा मसाला भाजलेला आहे. त्याच्यामध्ये हे मिक्स भाज्या, वांगी, बटाटा आणि वाटाणा हे घेतलेले ते घालूया आपण. हे सगळे मसाले आपल्याला छानपैकी परतून घ्यायचे. तर पाणी ओतूया आपण. तर आपली भाजी झाली का आपण बघूया. 20 मिनटं गॅसवर ठेवली ती, पाणी कमी झालेलं आहे. काय काय शिजलं आहे? वांगं तर शिजलेलं आहे आणि वाटाणा पण शिजला आहे, बटाटा पण शिजला आहे. खूप छान भाजी झाली. वरतून कोथिंबीर घालते. कोथिंबीर वास खूप छान येतो आणि चव पण लागते. तर चला, साहेबांच्या डब्यासाठी आज भाजी बनवली, मिक्स भाजी, वांगे, बटाटे, वाटाणा. तर गॅस बंद करून घेऊयात. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, है ना. माझ्या व्हिडिओला जास्त लाईक करा, शेअर करा. माझे व्हिडिओ नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आज इथंच थांबूया, उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye bye.